सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर NTAनं नीट युजीचा सुधारित निकाल जाहीर केलाय. गेल्या वेळी या निकालात नागपूरच्या 3 विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय स्तरावर पहिला क्रमांक पटकावला होता. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे ताज्या निकालात 3 पैकी 2 विद्यार्थी टॉपर लिस्टमधून बाहेर पडले आहेत. यामध्ये नागपूर शहरातील केवळ सुभान सेनगुप्ता आपलं मानांकन राखण्यात यशस्वी ठरला आहे.
शुक्रवारी NTAनं नीट युजीचा सुधारित निकाल जाहीर केला. गेल्यावेळी 4 जून रोजी जाहीर झालेल्या निकालात देशभरातून एकूण 67 मुलांना अखिल भारतीय स्तरावर प्रथम क्रमांक मिळाला होता. यामध्ये नागपुरातील 3 विद्यार्थ्यांचा समावेश होता. तर 52 दिवसानंतर सुधारित निकालात देशभरातून केवळ 17 मुलं प्रथम आली आहे. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे ताज्या निकालात नागपूरच्या 3 पैकी 2 विद्यार्थी टॉपर लिस्टमधून बाहेर पडले आहेत. नागपूरच्या वेद सुनील कुमार शेंडेचं नाव मागील रँक 1च्या टॉपर्सच्या यादीत होतं. मात्र सुधारित नीट यूजी निकालात त्याला 25वा क्रमांक मिळाला आहे. त्याला 720 पैकी 715 गुण मिळाले आहेत. त्याला 99.99% गुण मिळाले आहेत. मात्र यापूर्वी त्यांना 720 पैकी 720 गुण मिळवले होते. वेदसोबतच कृष्णमूर्ती यानंही आपलं अव्वल स्थान गमावलंय. त्याला गेल्यावेळी 720 गुण मिळाले होते. मात्र पुन्हा परीक्षा झाल्यामुळे कृष्णमूर्तीचे गुण कमी झाले आहेत. केवळ शुभान सेनगुप्ता आपला राष्ट्रीय स्तरावर प्रथम क्रमांक राखण्यात यशस्वी ठरला आहे. यापूर्वी जूनमध्ये जाहीर झालेल्या निकालातही सुभान अव्वल ठरला होता आणि आताही तो पहिल्या क्रमांकावर आहे.